सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज Kolhapur आत हिंदू परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. देशात लव्ह जिहाद आणि धर्मांतर विरोधी कायदा करावा या मागणीसह विविध चौदा ठराव आजच्या परिषदेत मंजूर करण्यात आले. प्रमुख पाहुणे या नात्यानं बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी हिंदू एकसंघ राहिला तरच हिंदू धर्म सुरक्षित राहील असं सांगत हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आपण सदैव कार्यरत राहू अशी ग्वाही दिली. बांगलादेशमध्ये सध्या हिंदू समाजावर अनन्वित अत्याचार होत आहेत. मंदिरं उद्ध्वस्त करून महिलांवर अत्याचार होत आहेत. दुसरीकडं भारतातही लव्ह जिहाद, हलाल जिहाद, लँड जिहाद असे प्रकार वाढू लागले आहेत. अनेक कारणांनी हिंदू धर्मावर अतिक्रमणं होत असून हिंदू धर्माविरोधात जाणून बुजून कट कारस्थान रचलं जात आहे. संपूर्ण देशात गोहत्येचे प्रकार वाढत असूनही कठोर कायद्याची अंमलबजावणी होत नाही. अजूनही सक्तीनं धर्मांतर केलं जात आहे. तर वक्फ बोर्डातर्फे हिंदूंच्या जमिनी बळकावण्याचं षडयंत्र आहे. अशा सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी आज शाहू स्मारक भवनमध्ये जिल्हास्तरीय हिंदू परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी कार्य करणाऱ्या विविध संघटनांनी एकत्र येऊन ही परिषद आयोजित केली होती. खासदार dhananjay mahadik, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारत मातेच्या प्रतिमेला वंदन करून परिषदेला प्रारंभ झाला. भगवे ध्वज, स्कार्फ, भगवी टोपी आणि मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं यामुळं परिषदेच्या ठिकाणी चैतन्य निर्माण झालं होतं. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी हिंदू एकसंघ राहिला तरच हिंदू धर्म सुरक्षित राहील असं सांगत देश आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आपण सर्वांनी संघटितपणे कार्यरत राहूया असं आवाहन केलं.
हिंदू समाजाच्या वतीनं पहिल्यांदाच महाराष्ट्रात हिंदू धर्म परिषदेचं आयोजन त्यांनी केलेलं आहे आणि आज हजारो हिंदू बांधव या धर्म परिषदेसाठी उपस्थित आहेत. याच्यामध्ये सावरकरांचं हिंदुत्व, लव जिहाद, हलाल जिहाद, आपली धर्मस्थळांचं संरक्षण अशा अनेक विषयांवर व्याख्यानं देणारे प्रमुख मान्यवर इथं उपस्थित आहेत आणि या माध्यमातून चौदा ठराव केले जाणार आहेत, ज्याच्या माध्यमातून भविष्यामध्ये हिंदू धर्म एकत्रित राहील. कुठेही कुठल्या याच्यावर महिलांच्यावर किंवा आपल्या धर्मस्थळांवर अन्याय अत्याचार होत असतील तर त्या ठिकाणी आपण एकवटलं पाहिजे, असे अनेक विषय घेऊन आज ही धर्म परिषद आयोजित केलेली आहे आणि याचा प्रचार आणि प्रसार भविष्यामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्याचा आमचा मानस आहे.
देशात लवकरच समान नागरी कायदा लागू होईल असंही खासदार dhananjay mahadik यांनी स्पष्ट केलं.
महाराष्ट्र म्हणजे हिंदुत्वाची भूमी आहे, त्यामुळं हिंदू धर्माच्या रक्षणासाठी ज्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत त्यांच्या केसालाही आपण धक्का लागून देणार नाही, असंही खासदार mahadik यांनी जाहीर केलं. तर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनीही आक्रमक भाषण केलं. हिंदू आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी शिवसेना तसूभरही मागं हटणार नाही, असं त्यांनी जाहीर केलं. हिंदुत्व हेच आपलं राष्ट्रीयत्व आहे असं सांगून लवकरच राज्यस्तरीय हिंदू परिषद Kolhapur आत व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी स्वाती खाडे यांचं लव जिहाद या विषयावर तर प्राध्यापक निळकंठ उर्फ राजेंद्र ठाकूर यांचं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं प्रखर हिंदुत्व या विषयावर व्याख्यान झालं. तर बाळ महाराज यांचंही भाषण झालं. लव जिहाद आणि धर्मांतर विरोधी कायदा करावा या मागणीसाठी विविध चौदा ठराव आजच्या परिषदेत मंजूर झाले. राज्यातील गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करावेत, हिंदू द्वेषी राजकीय नेत्यांवर कारवाई व्हावी, वक्फ बोर्डाच्या जमिनी शासनानं ताब्यात घ्याव्यात, बेकायदेशीर मशिदी आणि मदरसे जमीनदोस्त करावेत या ठरावांचा त्यामध्ये समावेश आहे. परिषदेला शिवानंद स्वामी, दीपक देसाई, अनिरुद्ध कोल्हापुरे, आशिष लोखंडे, अर्जुन आंबी, योगेश केरकर, महेश जाधव, राहुल चिकोडे, अशोक देसाई, रुपाराणी निकम, शीला माने, सुशीला पाटील, गजानन तोडकर, उदय भोसले, राजू यादव, संग्राम निकम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.